स्वागत आहे तुमचं माझ्या जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये. नमस्कार, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आज आपल्याला करायची मटका बिर्याणी. बिर्याणी अशी करायची आहे, आपल्याला काय त्यामध्ये दम बिर्याणी नाही करायची, आपल्याला डायरेक्ट शिजायला घालायची आणि करायची. तर साधारण अर्धा किलो चिकन आहे, तर चिकन बिर्याणी करायची आपल्याला. आणि आता आपण चला कांदा टमाटर परतून घेऊया मस्त. तर मी सगळं वाटणाची तयारी केली. मटक्यामध्ये करायचं आणि हे पण चुलीवरती केल्यावर अजूनच छान होतं, पण आता वेळ आहे दुपारची, त्यामुळे मी बाहेर काय चूल पेटू शकत नाही. आपले घरातच मी गॅसवरती मटक्यामध्ये आपण बिर्याणी करूया. तर आपण गॅसची फ्लेम बारीक ठेवली, कारण मटक्याला जास्ती जाळ एकदम सहन नाही होत, त्याच्यामुळं आपण कमी फ्लेमवरती ठेवलं आहे. आणि आता मी तेल टाकले, जरा आपल्याला वेळ लागणार ते तळायला, वाटण तळायला वेळ लागणार. तर कसलंही दुसरं बारीक करायचं वाटण न घालता फक्त आपल्याला एवढ्यावरतीच करायचं आहे. तर आपण जरा चांगलं छान असं परतून घेऊ यामध्ये. तर चला आपण यामध्ये ना आता दही टाकून घेऊ. 2 चमचे मी दही टाकते. यामध्ये आपल्याला घालायचे आल्या लसणाची पेस्ट, हा थोडंसं खोबऱ्याचा किस आहे. त्यानंतर आपण घालूया कोथिंबीर. 1 चमचा हळद आणि हे मीठ चवीपुरतं. आणि हा बिर्याणी मसाला आणि एक आपला साधा मसाला आहे, तर मी हा सर्व काही टाकून घेते यामध्ये. तर आपण हे आता चांगलं छानपैकी एकत्र करून घेऊया. मस्त असं एकजीव झालं तोपर्यंत आपला कांदा टमाटर परतून निघतंय. तर पहा, आपलं कांदा टमाटर अगदी छान परतलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये हे चिकन टाकून घेऊया. मस्त असं हलवून घेऊ आपण.
मटक्यामधला भात खायला खूपच मस्त लागतो. तर दम बिर्याणी करतात वेगवेगळं शिजून, समजा मसाल्यातलं एकीकडं आणि एकीकडं भात शिजवतात, पण त्या भातामध्ये ना शिजताना जर मसाला गेला ना तर तो भात आणखीन छान लागतो. म्हणून मी तसं वेगवेगळं न शिजवता डायरेक्ट आपलं एकदम दोन्ही पण बरोबरच टाकते. आता थोडा वेळ मी याच्यावरती झाकण ठेवते, त्याला पाणी सुटेपर्यंत आपण थोडंसं झाकण ठेवू आणि नंतर त्यामध्ये आपण गरम पाणी करून टाकूया. तर बघा कशी मस्त वाफ पकडली. तर आता आपण त्यामध्ये पाणी टाकूया. तर हे पाणी मी गरम केलं आहे आणि ज्या भांड्यात मी चिकन कालवलं होतं ना त्याच भांड्यात तसंच पाणी गरम करायला ठेवलं आणि आता ते आपण टाकूयामध्ये. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच पाणी आपण टाकणार आहोत. आणि कधीतरी असंही बिर्याणी करून पहा की जे करून यामध्ये शिजतानाच त्यामध्ये मीठ मसाला सर्व काही जातं. बघा किती छान होते. तर तोपर्यंत आपण इकडे तांदूळ घेतलेत. तर आता याला एक उकळी काढून घेऊ आणि नंतर आपण त्यामध्ये तांदूळ टाकू. आता तांदूळ आणि हे दोन्ही पण बरोबरच शिजणार आणि तो मटका आहे त्यामुळं त्याला जरी गॅस बंद केला ना तरी जोपर्यंत हा मटका गरम आहे ना तोपर्यंत त्यामध्ये ते शिजतं. तर चला आता तोपर्यंत मी तांदूळ घेतलेत. तर हे 2 वाट्या तांदूळ मी घेतलेत आणि धुवून घेतलेत. मी जास्त वेळ भिजाय घातले नाही, कारण ना खरं सांगते भिजलेले तांदूळ ना नुसते भिजाट लागतात आणि जरा चव कमी होते. लगेच धुवायचे आणि लगेच टाकायचे. तर आता याला उकळी आली की आपण लगेच टाकणार आहोत. तर बघा मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आता आपण यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. सर्व तांदूळ टाकून घेते. आणि आपल्याला अजून एक फोडणी द्यायची याला. तर हे आपण थोडा वेळ झाकण ठेवू, याला चांगली उकळी आली की पुन्हा एक फोडणी देऊन त्यामध्ये आपल्याला टाकायचं.
आपल्या मसाल्यामध्ये भरपूर मसाले घातलेत, खडा मसाले. आपल्याला एवढी काही जास्ती घालायची गरजच नाही, म्हणून मी अगदी थोडासा, आणि ते पण फार भात व्हायच्या वेळेला टाकते, कारण भरपूर मसाले घातलेत. एकदम छान मसाला झालेला आहे आपला, घरगुती मसाला आहे. त्यामध्ये आपण हे पुदिना टाकतोय. तर पहा आपल्या बिर्याणीने किती छान वाफ धरली. आणि अगदी चाफून बघण्यापेक्षा ना अगदी याच्यावरूनच कळतं, शितावरूनच, की आपली बिर्याणी शिजून मस्त अशी तयार झाली आहे. तर चला आता यामध्ये ना आपण हे साजूक तुपाची धार टाकून घेऊया. मस्त अशी. आता हे हलवण्याची पण गरज नाही, हे पूर्ण खाली जाणार. थोडा वेळ थांबूया आणि अगदी मस्त असं आपली बिर्याणी तयार. खूप छान घमघमाट सुटलेला आहे बघा, मस्त वास येतोय. तर पहा आपली बिर्याणी मस्त तयार झाली. खूपच छान सुगंध सुटलाय बरं का. छान असे आपण काढून घेऊया.
तर कशी झाली आपली बिर्याणी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर कोणी नक्की सबस्क्राईब केलेलं असेल ना, तर नक्की नक्की कमेंट करा की ज्याद्वारे मला तुमचे आभार मानता येतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मावशीला नक्की साथ द्या. खूप छान बिर्याणी झाली आपली. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.